नमस्कार. आत्ता दोन दिवसापूर्वी आपल्या सरकारने सी ए ए कायद्यात एक नवीन संशोधन केलं आणि त्याचं नोटिफिकेशन काढलं. त्याबद्दल मी तुम्हाला माहिती द्यायला हा व्हिडिओ बनवत आहे. मी एक कायदे निष्णात सी डी के दुबे यांना नेहमी फॉलो करते. ते खूप छान गोष्टी समजावून सांगतात. तर त्यांच्याकडून जे ऐकलं ते मी तुम्हाला सांगण्याचा, समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. सगळ्यांनाच माहिती आहे, पाकिस्तान हे धर्मावरच धर आधारावर वेगळं निर्माण झालं, वेगळं त्यांनी अस्तित्व ते तयार केलं. आणि त्यावेळेला अलिखित असा नियम वाटला होता की ज्या जेवढ्या लोकांनी पाकिस्तानचा मागणी केली होती, पा पाठिंबा दिला होता आणि जे जागेचा आणि प पॉप्युलेशनचा त्या तसा रेशिओ केला होता, तर तेवढी लोकं तिथे जातील. पण काय झालं, जागा जास्त दिली गेली आणि जास्त लोकसंख्या इथे राहिली. त्या तेवढे पाक मुस मुस्लिम तिथे गेले नाही. असं वाटलं होतं की ज्या सगळे मुसल मुस्लिम तिथे जातील आणि सगळे गैरमुस्लिम भारतात परत येतील, पण तसं झालं नाही. आणि त्यांना भरपूर जागा भरपूर दिली गेली, भ भरपूर पैसे आणि सुविधा दिल्या गेल्या आणि लोक मात्र कमी तिथे गेले. आणि नंतर मग एकोणीसशे पंचावन्नमध्ये नेहरूंनी एक नवीन कायदा नागरिकत्वाचा काढला. त्याच्यामध्ये त्यांनी ओ सी I card असं केलं, म्हणजे ओरिजिनल सिटीझन ऑफ इंडिया असं कार्ड केलं. त्याच्यामध्ये ज्याचा खाप आजा बाप खा आजा खापर आजा जर भा अखंड भारतामध्ये जन्माला आला असेल तर त्यांना भारतीयत्व पाहिजे असेल तर त्यांनी ना पाकिस्तानाचं नाकारून पुन्हा भारतामध्ये ते येऊ श येऊ शकतात, अशा पद्धतीने त्यांना कार्ड दिलं होतं. मग पुढे दो दोन हजार पाचमध्ये त्याच्यामध्ये त संशोधन करून ओ सी आयवाल्यांना फक्त फ्री विजा आणि इथे येऊन बिझनेस करायची मुभा दिली आणि त्यांना जसं शेतीची जमीन नाही घ्यायची आणि वोटिंग करणं किंवा वोटिंगला उभं राहणं न राहायचं, हे असे तीनच बंद्या लावल्या आल्या. बाकीच्या त्यांना तुम्ही किती जागा घ्या, किती इथे लग्न करा, कितीही मुलं तया लोकसंख्या वाढवा, त्याला बंदी नव्हती. दोन हजार पाचमध्ये जेव्हा हा नियम केला त्याच्यानंतर खूप लोक त्याचा फायदा घेत होते. सी ए एचा जेव्हा नवीन सरकारने नियम काढला त्याला खरा तर तो भारतीय मुसलमानांना लागू नव्हता. पाकिस्तानातील गैरमुस्लिम अल्पसंख्याक लोकांना जर तिथे होणाऱ्या छळाला कंटाळून त्यांना जर भारतात यायचं असेल तर त्यांच्यासाठी तो कायदा होता.
तरीसुद्धा इथल्या मुसलमानांनी त्याचा कडू कडाडून विरोध केला सी ए एचा आणि उगाच हंगामा तयार केला. तर काय माझं हे सांगायचं हेच म्हणजे हा व्हिडिओ बनवायचं माझं महत्त्वाचं का कारणच हे आहे की आपल्या लोकांना खऱ्या कायद्यातलं सत्यता कळावी आणि उगाचच त्याचा दुरुपयोग होऊ नये. खरं सत्यता स आणि मग त्याच्यानंतर आपण पाठिंबा द्यावा किंवा नाही द्यावा, त्याचा विरोध करावा की नाही करावा हे कळावं, ह्याच्यासाठी हा करते. काय होतं माहिती आहे, आपण लो रोजच्या जीवनामध्ये आपण देशावर खूप प्रेम करतो, पण रोजच्या जीवनामध्ये आपण इतकं व्यग्र असतो की सत्यता जाणून घ्यायला आपल्याकडे वेळ नसतो. आणि काही लोक इतकी धर्मांध असतात की त्यांना धर्मगुरूने सांगितलेलंच फक्त सत्य कळतं, खरं काय आहे ते वाचण्याच्या ते जाणून घ्यायच्या भानगडीत ते पडत नाहीत. आपण व्यग्र आहोत म्हणून गप पडत नाही सत्यता जाणायच्या आणि ते धर्मगुरूच्या मागण्या ऐ सांगण्यापलीकडे ऐक न ऐकल्यामुळे सत्यता काय आहे ते जाणून कोणीच जाणून घेत नाही आणि उगाचच गदारोळ उठतो. म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर आत्ता जो दोन दिवसापूर्वी संशोधन बनवलं त्याच्याप्रमाणे जगातील कुठल्याही देशामध्ये जर ओ सी आय होल्डरला दोन वर्षापेक्षा जास्त सजा झाली असेल तर त्याला ओ सी आय कार्डचा फायदा घेता येणार नाही. आणि कोणावर फक्त आरोप झाला आहे, O C I hold card होल्डरवर फक्त आरोप झाला आहे ज्याच्यामध्ये दोन वर्षापेक्षा जास्त सजा होऊ शकते, तर त्याची आत्ताची इथली संपत्ती आणि जागा सरकार ताब्यात घेणार. पण जर तो तिथून मुक्त झाला तर त्याला मिळणार, नाहीतर जर त्याला सजा मिळाली तर त्याला ती संपत्ती आणि जागा मिळणार नाही. हा हा विषय झालेला आहे. आता माझ्यासारख्या गृहिणीला हे संशोधन कळलेलं आहे, हे संशोधन झालं आहे म्हणून. अर्थात हे मा दुसरे ना निष्णात कायदे तज्ज्ञ ओ ओवेसींनाही कळलं असेल, पण अजून गदारोळ सुरुवात झालेली नाही आहे ह्या विषयावर. पण हा विषय तुम्हाला कळला पाहिजे. ओ सी आय म्हणजे काय, ओरिजिनल सिटीजन ऑफ इंडिया म्हणजे कार्ड म्हणजे काय, आणि त्यांना काय सुविधा होत्या आणि काय तर कुठल्या तरतुदीपासून बद बदली झाल्या आहेत आणि कुठल्या आता फायदा त्यांना मिळणार नाही, हे कळावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही माझं ऐकता ह्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.